एकाच दिवशी वीस लाख कुटुंबातील घरांचा प्रस्ताव या ठिकाणी मंजूर झाल्याचं पत्र अमित भाईंच्या शुभ हस्ते अनेक लोकांना इथं दिलं. त्यापैकी दहा लाख लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काचं घर बांधण्यासाठी मदतीच्या पहिल्या हप्त्याचं वितरणही झालं. या ऐतिहासिक सोहळ्याचे खऱ्या अर्थाने उपस्थित झालेले आपले देशाचे, पुन्हा एकदा मी सांगेन, कणखर आणि डॅशिंग गृहमंत्री अमित शाह साहेबांचं या पुण्यनगरीमध्ये मी मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. खरं म्हणजे या योजनेतून हक्काच्या घरांचं स्वप्न साकार होणार आहे. अमित भाई इस देश के होम मिनिस्टर है और उनके माध्यम से लाखों परिवारों के स्वीट होम का सपना भी साकार हो रहा है. और घर हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि हा खरं म्हणजे हा दुग्ध शर्करा योग आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि अमितभाई या दोघांनाही मनापासून मी धन्यवाद देतो. मैं एक, एक बार कहा था प्रधानमंत्री जी और अमित भाई के बारे में कि हमारे पीछे एक महाशक्ति है और उस महाशक्ति की काफी चर्चा उस वक्त हो गई और लेकिन वह सचमुच महाशक्ति है. देश को महासत्ता की ओर ले जाने वाली ये महाशक्ति है. देशाला आर्थिक महासत्तेकडे घेऊन जाणारी ही शक्ती खऱ्या अर्थाने आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी या ठिकाणी देशाचा गौरव आहे. आणि म्हणून आज त्यांच्या दूरदर् दृष्टीमुळेच वीस लाख लोकांना या ठिकाणी घरं मिळत आहेत. मी मुख्यमंत्री आपले देवेंद्रजी यांचंही मनापासून अभिनंदन करतो, त्यांनाही धन्यवाद देतो. चार भिंती आणि डोक्यावर छप्पर अशी आपण घराची व्याख्या करतो, परंतु ही छोटीशी इच्छा देखील पूर्ण करणं अनेकांना शक्य होत नाही. परंतु आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी यांनी सुरू केलेल्या प्रधानमंत्री आवास योजनेमुळे लाखो कुटुंबाची स्वप्नपूर्ती सुकर झालेली आहे. आणि मोदीजींनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर कॅबिनेटच्या पहिल्याच बैठकीत पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत आणखी तीन कोटी घरं बांधण्याचा निर्णय घेतला. आणि म्हणून मोदीजींच्या दृष्टीने सर्वसामान्य माणसाला घर मिळालं पाहिजे किती आणि हा जिव्हाळ्याचा विषय आहे हे आपल्या लक्षात येतं. आणि म्हणून मोदी साहेबांच्या संकल्पनेतून साकार होणारं हे घर आपल्या कुटुंबाला प्रेमाची सावली देणार आहे. आणि म्हणून या घराच्या सावलीत वीस लाख कुटुंबांना प्रेमाचा संसार फुलणार आहे. सिर्फ दीवारें नहीं, सिर्फ छत नहीं, ये बात है कर्तव्य के पुकार की. सिर्फ घर नहीं, सिर्फ आवास नहीं, ये छाव है मोदी जी के प्यार की. आणि म्हणून या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम ग्रामविकास आणि पंचायत राज विभाग राबवत आहे. आणि म्हणून पुरे राज्य वीस लाख घरांना या ठिकाणी वीस लाख लोकांना, कुटुंबांना हा आधार मिळतोय. म्हणजे एका कुटुंबात आपण चार पाच सदस्य धरले तरी सुद्धा एक कोटी लोकांच्या जीवनामध्ये सुख आणि समाधान या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणूनच दोन कोटी तीन कोटी हा आकडा लहान नाही आहे. आता आणखी तीन कोटींचं टार्गेट आणि त्यातली वीस लाख घरं महाराष्ट्रात आहेत. आणि म्हणून जिसका कोई नहीं उसके मोदीजी और अमित भाई है. आणि म्हणून असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना के साथ साथ महाराष्ट्र में भी दूसरी योजनाएं भी जारी है. आणि म्हणून त्या योजनेच्या माध्यमातून देखील आपण लाखो घरं बांधतोय. पिछडे आदिवासी समुदाय या ठिकाणी जे आहेत त्यांनाही देखील आपण घरं देतोय. हाऊसिंग फॉर ऑल या महत्वाकांक्षी योजनेमध्ये या ठिकाणी राज्याची नवीन हाऊसिंग पॉलिसी देखील आपण आणतोय. त्यामुळे परवडणारी घरं, इको फ्रेंडली आणि सस्टेनेबल घरं या ठिकाणी आपण करतोय. म्हणून आपलं राज्य सरकार देखील या ठिकाणी सिनियर सिटीजन ला देखील आपण यामध्ये आवास नीती नवीन पॉलिसीमध्ये आपण घेतोय. हे पहिलं राज्य ठरणार आहे. आणि म्हणून रिडेव्हलपमेंटमध्ये म्हण मगाशी अमितभाई बोलत होते, एस आर ए आणि या सर्व या घरांचं क्वालिटी दर्जा काय. आता आपली जी घरं येतात, लॉटरी काढतो त्याला देखील दहा हजार घरं असली तर दोन लाख अर्ज येतात, एक लाख अर्ज येतात. त्यामुळे घराची क्वालिटी चांगली आपली असते म्हणून लोक आपल्याकडे मागतात. आणि म्हणून या ठिकाणी जो विश्वास आहे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी महाराष्ट्रावर जो गेल्या अडीच वर्षाच्या आपल्या महायुतीच्या काळात देखील जी मदत केली, जो पाठिंबा दिला आणि महायुती अडीच वर्ष मी देवेंद्रजी अजितदादा एक टीम बनून काम केलं आणि अडीच वर्षात रखडलेले प्रकल्प, थांबवलेले प्रकल्प, स्पीड ब्रेकर टाकलेले प्रकल्प आम्ही त्याला चालना दिली. एकीकडे प्रकल्पांना चालना दिली, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना यांना चालना दिली लाडक्या बहिणींसारखी योजना. आणि म्हणून लाडक्या बहिणी इकडे बसलेल्या आहेत. लाडक्या बहीण बहिणींची योजना काही बंद होणार नाही. कोणी काही किती म्हटलं तरी सुद्धा आपली योजना बंद होणार नाही. या सरकारने सुरू केलेली योजना आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, डबल इंजिनचे सरकार गेल्या अडीच वर्षात काम केलं, मोदीजींनी मदत केली, अमितभाई पाठीमागे पहाडासारखे उभे राहिले आणि म्हणून लँडस्लाईड मॅन्डेट या ठिकाणी आपल्या राज्याला मिळालं. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये दोनशे बत्तीस आमदार महायुतीचे निवडून आले आणि हा ऐतिहासिक आणि दैदिप्यमान विजय आपल्याला मिळाला. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. खऱ्या अर्थाने रोटी, कपडा, मकान या तीन गरजा असतात आणि महत्वाची गरज म्हणजे मकान, म्हणजे घर. हे घर प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि ते पूर्ण करण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी यांच्यामुळे होत आहे आणि म्हणून त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि पुन्हा एकदा या अशा लोकाभिमुख सर्वसामान्य माणसांना घरं देण्याच्या कार्यक्रमाला स्वतः आपले सहकार आणि गृहमंत्री अमित.